लोकसभेचे पडघम वाजू लागल्यानंतर भिवंडी लोकसभेसाठी काँग्रेस पक्षाकडे असलेली जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला गेल्याने ठाणे ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी नाराज होते. त्यातच जिल्हाध्यक्ष यांनी आपली भूमिका स्पष्ट न केल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. त्याचाच भाग म्हणून जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी मुंबई स्थित आपल्या घरी बोलावून घेऊन प्रदीर्घ चर्चा केल्यानंतर काँग्रेस पक्षाला योग्य तो मान सन्मान मिळायला हवा व त्यास नानाभाऊ पटोले यांनी मान्यता दिली असून त्याच अनुषंगाने आज बदलापूर काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात दयानंद चोरगे यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद घेण्यात आली. सदर पत्रकार परिषदेत दयानंद चोरगे यांनी सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडून जशा पद्धतीचा मान सन्मान मिळेल त्याच पद्धतीने आपल्या कार्यकर्त्यांनी त्यांचं काम करावे अशा सूचना करून महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कार्यकर्त्यांना सन्मानजनक वागणूक मिळावी अशी अपेक्षा केली. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.